भारताच्या राजकारणातील एक मास्टरमाइंड, ज्याने स्वतः निवडणुकीत एकही मत मागितलं नाही, तरी त्याच्या सल्ल्यामुळे दहापेक्षा जास्त मुख्यमंत्री आणि पंतप्रधानपदांचा विजयाचा मार्ग मोकळा झाला. पक्ष वेगळा, प्रदेश वेगळे, पण विजयाचं एकच सूत्र, ते म्हणजे प्रशांत किशोर. तो कोणी नेता नाही, पण त्याच्याशिवाय निवडणूक जिंकणं अनेकांना अशक्य वाटतं. कोणत्याही पक्षाशी बांधील न राहता सत्ता कोणाच्या हातात येणार हे ठरवणाऱ्या मोजक्या व्यक्तींमध्ये त्याचं नाव अग्रस्थानी आहे. ते केवळ निवडणुका लढवत नाहीत, तर त्या जिंकवतात. पण आता त्यांची भूमिका बदलते. ते स्वतः आता मैदानात उतरत आहेत असं बोललं जातंय. जनमानसात आता प्रश्न फक्त एवढाच की हा सल्लागार पुढचा नेता होणार का? प्रशांत किशोर हे एक असं व्यक्तिमत्व ज्यांना भारतातील राजकीय ब्रेन मास्टर म्हणून ओळखलं जातंय. निवडणूक प्रचार म्हणजे फक्त भाषणं, रॅलीज, पोस्टर्स आणि नाऱ्यांचा गजर असं आपल्याला वाटतं, पण या सगळ्यांच्या पलीकडे एक स्ट्रॅटेजी असते, एक अभ्यास असतो आणि तिथेच प्रशांत किशोर येतात.